अनेक जन गेले फुटून अनेकांची नावं अने मी घेऊन त्यांना आता मोठं करत नाही आणि म्हणून बिद्री म्हणजे एक केपी पाटलाचा चेहरा अशा पद्धतीचं चित्र आम्ही बर्बाद करण्यासाठी अनेकांनी या जिल्ह्यामध्ये यापूर्वी प्रयत्न केले दादा त्याही पेक्षा तुमचा आधार आम्हाला फार मोठा आहे केपी पाटील हा दादाचा माणूस आहे एवढ्यावर सुद्धा आमचं दादा चालतंय काय आम्हाला द्यायची गरज नाही आज सुद्धा माझा कार्यकर्ता तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच द्वेषानं तेवढ्याच द्वेषानं तेवढ्याच संघर्षासाठी आज उभा आहे आमची अपेक्षा एकच आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दादा पवार साहेबांना बघायचं हीच आमची इच्छा आहे सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी आठवी ते बारावीसाठी साठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी वाळवा जिल्हा सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी तेहतीस दादा आता का कुणाला माहिती घर तरी का म्हणायचं बऱ्याच वेळेला लोक मला विचारायचे अहो तुम्ही कुठं आहे आम्ही राष्ट्रवादीतच आहे असं आम्ही सांगायच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आघाडीची एक हवा तयार झाली आणि युतीचे दरवाजे आम्हाला बंद होते अशा एका असाधारण परिस्थितीमध्ये आम्हाला अन्य पक्षाची उमेदवारी घेण्याशिवाय आमच्या कार्यकर्त्यांना दुसरा पर्याय उरला नाही आणि म्हणून आम्ही सर्वांना सांगून अगदी थोरल्या साहेबांना सांगून जयंतराव साहेबांना सांगून दादांच्या बरोबर बोलून मुश्रीफ साहेबांच्या मान्यतेनं बंटी पाटील साहेबांच्या सर्वांच्या मान्यतेनं आम्ही ही विधानसभेची निवडणूक शिवसेनेच्या चिन्हावर लढलो त्यांना मतं आम्हाला मिळाली एक लाख सहा हजार मला मिळाली पण खरं म्हणजे आता रणजित बोलला ते खरं आहे साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद हजार मतं ही दरवेळच्या निवडणुकीत आमची बांधील आहे कायमपणे आहेत अनेक जण गेले फुटून अनेकांची नावं मी घेऊन त्यांना आता मोठं करत नाही केवळ कालच्या निवडणुकीतली गोष्ट नाही अनेक जण गेले अनेकांनी माझ्या विरुद्ध लढाया केल्या अपक्ष लढले पण आमचा हा नव्वद हजार मताचा गठ्ठा जसा आहे तसाच आजपर्यंत आहे आणि स्वाभिमानी राजकारण मी करतोय या तालुक्यामधल्या जिल्हा परिषदा आम्ही जिंकतोय पंचायत समिती आम्ही जिंकतोय साखर कारखान्याच्या निवडणुका आम्ही जिंकतोय मार्केट कमिटीच्या उमेदवार आपण जिंकतोय अशा अनेक निवडणुकांच्या मध्ये सातत्यानं राधानगरी भूदरकरांचा सा वाटा हा प्रचंड मोठा आहे मला खास करून राधानगरीकरांचं विशेष आभार मानायचा आहे एक काळ असा होता की राधानगरीत मुदार तिथनं पलीकडे आम्ही बघायचं नाही अशी वस्तुस्थिती होती पण ते चित्र आता बदललेलं आहे राधानगरीतले सगळे स्वाभिमानी कार्यकर्ते कालच्या निवडणुकीत आमच्या बरोबर राहिले आणि एक नवी ताकद नवी ऊर्जा आम्हाला या निमित्तानं मिळालेली आहे मी निश्चितपणे राधाना सांगतो की आमचं भविष्य काय असं लोक आमच्या चिरंजीवाला विचारत होते आम्हालाही विचारतात आता आमचं भविष्य एकच आहे आमची अपेक्षा एकच आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांना बघायचं हीच आमची इच्छा आहे साऱ्या गोष्टी आम्ही केलेल्या बिद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये दादा एकोणसत्तर हजार सभासद आहे चार तालुक्याचा एरिया आहे कागल मुदरगड राधानगरी आणि करवी अनेक पक्ष अनेक गट आहेत पण गेले चोवीस वर्ष सातत्यानं बिद्री सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन म्हणून मला काम करण्याची संधी मुस्लिम साहेबांच्या आशीर्वादाने मला मिळत आलेली आहे आणि मी निश्चितपणे त्या संधीचं सोनं केलं जो कारखाना साडेतीन हजार प्रसिंग कपॅसिटीचा होता तो आता आठ हजार तशी कॅपॅसिटीचा केलेला आहे उत्तम रिकव्हरी आपण मिळवतोय हायेस्ट दर आपण देतोय वेळेवर बिलं देतोय वेळेवर पगार देतोय सगळ्या बाबतीमध्ये बिजरी सहकारी साखर कारखान्याचा उच्चांक आहे आणि म्हणून बिदरी म्हणजे एक केपी पाटलाचा चेहरा अशा पद्धतीचं चित्र आम्ही या सगळ्या कामकाजातनं तयार केलेलं आहे दादा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हुतात्मा स्वामी वारके सहकारी सूतगिरणी आम्ही स्थापन केली अनेक वर्ष बंद होती थोडे थोडे पैसे आम्हाला मिळत गेले आणि मी अभिमानानं सांगतो की आता पंचवीस हजार स्पिंडलची सूतगिरणी दादा आता फायद्यात आहे कर्जबाजारी नाही उत्तम चाललेली ती सूतगिरणी आहे कधीही आम्ही बंद ठेवलेली नाही चिनी पाळ्या व्यवस्थित आहेत स्थानिक कामगार आहेत दीडशे महिलांना तिथं आपण महाराष्ट्रातली तीन चार सूत ज्या आहेत नामवंत सूत त्यापैकी आमची सूत अशा असे अनेक प्रसंग माझ्या बाबतीमध्ये सांगता येईल ही मार्केट कमिटी डब आलेली होती तोट्यात गेलेली होती चालना झालेली होती प्रशासकाला आला आणि त्यावेळेला मुश्रीफ साहेबांनी प्रशासक मंडळ नेमलं आणि त्याची जबाबदारी माझ्यावर दिली दादा शून्य शिल्लक असणारी ती मार्केट कमिटी चौदा महिन्यामध्ये बारा कोटीच्या ठेवी आपण तयार केल्या आणि एक नवी शिस्त त्या मार्केट कमिटीला आणण्याचा प्रयत्न केला ज्या ज्या संस्था माझ्यावर सोपवल्या त्या उत्तम तऱ्हेनं पार पाडतोय दादा या संकुलामध्ये तुम्हाला आठवण करून देतो रणजित दादांच्या आणि विकास बायांच्या लग्नाच्या स्वागत समारंभासाठी निमित्तानं आपण आला होता शाळा त्यावेळेला छोटी होती आता उत्तम चाललेली आहे साडेतीन हजार मुलांची संख्या आहे पाच हजार एकूण म्हणजे आय टी आहे त्याबरोबर इंजिनिअरिंग कॉलेज सगळ्यांची आहे आणि सातत्यानं रिझल्ट लागतात दादा आम्हाला मुलं शोधायला जायला लागत नाही मुलांच्या ऍडमिशनसाठी परीक्षा घेऊन आम्हाला ऍडमिशन द्यायला लागत सातत्यानं एन एम एस मध्ये एकशे सत्याहत्तर विद्यार्थी यावर्षी आमचे आले एन एम एस च्या याला स्कॉलरशिपला दीडशे शंभर दीडशे मुलं दरवर्षी येत आहेत एक दर्जेदार शिक्षण संस्था म्हणून आम्ही या ठिकाणी ही चालवतोय आणि म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये सार्वजनिक क्षेत्रामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमचं काम उत्तम चाललेलं आहे आता वापसी म्हणण्यापेक्षा आम्ही बेसिकली तुमच्या बरोबर आहोत एकोणीसशे नव्याण्णव साली सदाशिवराव मंडलिक खानविलकर साहेब बाबा कोपेकर आणि त्यांच्या बरोबरीनं मुश्रीबानी मी होतो साहेब आम्ही त्यावेळेला तुमच्या बरोबर आलो आमचे त्यावेळेचे अपक्ष आमदार भोईटे साहेब होते त्यांना सुद्धा आपल्या बरोबर आम्ही आणलं आणि त्यावेळेपासून आज अखेर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी या विभागामध्ये या जिल्ह्यामध्ये आम्ही राजकारण करतो हसन मुसरीफ साहेबांच्यावर अनेक प्रकारचे लोक आरोप करतायत पण मी दादा अतिशय नम्रतेनं सांगतो की कार्यकर्त्याला जपण्याचं काम सामान्य माणसाला ताकद देण्याचं काम गरीबांना विशेषतः आजारी माणसांना मानवतावादी दृष्टिकोनातून उत्तम दर्जाचं त्यांच्यावर उपचार करण्याचं काम सातत्यानं मुस्लिम साहेब करतायत अजोड आहे दादा जसं तुम्ही आजोडा आज सकाळी दादा सहा वाजता विकास कामांची का पाहणी करायला बारामतीत गेले होते सहा वाजता पहाटे त्यानंतर विमान आलेले आहेत तशाच पद्धतीनं हसन मुश्रीफ साहेब हे पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करताय काही घोटाळे झाले काही मंडळी इकडे तिकडे गेले अनेकांनी हसन मुश्रीफाला बर्बाद करण्यासाठी अनेकांनी या जिल्ह्यामध्ये यापूर्वी प्रयत्न केले पण हसन मुसली साहेब अजून टिकू नये यशापेश जरूर येत आहे परंतु सर्वांना घेऊन या जिल्ह्याचं सहकारचं एक अतिशय चांगलं संघटन हसन साहेब मुश्रीफांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये चाललंय दादा त्याहीपेक्षा तुमचा आधार आम्हाला फार मोठा आहे तुम्ही काय दिलंय हे म्हणण्यापेक्षा की पी पाटील हा दादाचा माणूस आहे एवढ्यावर सुद्धा आमचं दादा चालतंय काय आम्हाला द्यायची गरज नाही कारण कर एक आदर्शवादी समाज जीवन तुम्ही आयुष्यभर जगलेलं आहात फुले आंबेडकर शाहूंचा विचार पुरोगामी विचार घेऊन आपण पुढे निघालेला आहात तुमच्या विचाराबरोबर आम्ही कायमपणे राहणार आहोत एवढा शब्द देतो आणि उद्याच्या भावी येणाऱ्या सगळ्या निवडणुका केपी पाटलांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून राधानगरी भुदरगड आणि आजरातल्या सगळ्या निवडणुका आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आणि शब्द पण दादा आम्ही तुम्हाला देतो या निमित्तानं विकास कामं अनेक बोलण्यासारखी आहेत खरं म्हणजे दहा बारा वर्षापूर्वी आम्ही को जनरेशनचा प्रकल्प उभा केला अतिशय धाडस केलं प्रकल्प पूर्णत्वाला गेला वीज वहनाची अडचण तयार झाली आम्हाला टॉवर लाईन टाकायला अडचणी त्या काळात केल्या आता जे दादा आम्हाला विरोध करतायत ते त्यावेळेला सुद्धा आम्हाला विरोधच करत होते आणि म्हणून विजेचं वहन करण्यासाठी टॉवर लाईन लवकर उभारत नव्हती दादाना ही मी अडचण सांगितली नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेला आणि दादानी बीच्या सगळ्या डायरेक्टरला चीफ इंजिनियरला सेक्रेटरीला बोलून घेतलं आणि सांगितलं अठ्ठेचाळीस तासाच्या आत बिद्रीची विजेची जोडणी आपण करा आणि चालू झाल्याचं मला कळवा पहिला प्रसंग माझा बिदरीतला दादा त्यावेळेपासून बिद्रीचं संरक्षण तुम्ही करत आला आम्ही या ठिकाणी इथेनॉल प्रकल्प उभा केला आज तुमच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं त्याचं इरादापत्र तटलं होतं आम्ही तुमच्याकडे आलो आणि अतिशय हुशारीनं झाला मला सांगितलं एक महिनाभर केपी थांब आणि तो एकशे पस्तीस कोटी रुपयाचा इथेनॉल प्रकल्प बांधून पूर्ण होता त्याचं व्याज महिन्याचं चा चालू झालं होतं हप्ता येणार होता दादा या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या आणि त्या इथेनॉलला सुद्धा तुम्ही एक महिन्याच्या इरादापत्र आम्हाला दिलं त्याची आठवण आहे आणि दादा दादा या, या सगळ्या कामकाजामध्ये तुम्ही हिमालयासारख्या काम आमच्या पाठीमाग आहात याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे दादा या ठिकाणी जाता जाता दो दोन गोष्टी सांगतो खूप काम आहेत बऱ्याच वेळेला आम्ही येणार आहोत तुम्हाला त्रास देणारच आहोत पण दादा इथं आदमापूर नावाचं श्री क्षेत्र बाळूमामाचं देवालय आहे एक किलोमीटर हो। मुदार तिथे अस दर अमावास्याला दोन दिवस लाखो लोक अमावास्याला येतात आणि दर रविवारी लाखो लोक इथे येतात कोल्हापूरहून येणारे सोलापूरहून येणारे साताऱ्याहून येणारे कोकणातनं येणारे इकडल्या बाजूला येणारे सारे लोक मुदिट्याला उतरतायत गाड्या ट्राफिक जाम होत आहे आणि म्हणून त्या ठिकाणी एक उड्डाण पूल व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे भागातल्या सगळ्या तमाम लोकांची आज बाळूमामाचं दर्शन तुम्ही घेऊन आलात ही मागणी मी त्या निमित्तानं तुमच्या समोर सादर करतो आणि बिद्री सहकारी साखर गायकांना हा कोल्हापूर गारगुटी गडी नागरवाडी या हायवेवरती आहे आमचं काय आता त्याला म्हणत नाही पण त्या काळामध्ये आमच्या पूर्वजांनी रस्त्याला लागून कारखाना बांधला आणि रस्त्याच्या पश्चिम भागाला पश्चिमेला गाडी आहे ट्रक अडाय टॅक्टर आहे बैलगाडी अडाय एक हजार वाहन दररोज तो रस्ता क्रॉस करून आज जातात वजन करायला आणि वजन झाल्यानंतर एक हजार वाहनं बाहेर येतात पाचशे बैलगाड्या जातात अनेक वेळेला अपघात झाले अनेक अडचणी येत आहेत ट्राफिक जाम होत आहे आणि म्हणून बिदरी सहकारी साखर कारखान्याच्या त्या परिसरामध्ये एक उड्डाण पूल आपण बांधण्यासाठी आपण व्यवस्था करावी अशी मागणी या निमित्तानं देतोय बाकीच्या गोष्टी मी इथे बोलत नाही पण दादा तुमचा आशीर्वाद तुमचा असाच आशीर्वाद आमच्यावर राहो आम्ही तुम्ही चिंता करू नका आम्ही लढत राहणारे लोक आहोत मी इतक्या वेळेला विधानसभेची निवडणूक लढलो दोन वेळेला निवडून आलो फक्त पण पराभूत झाल्यानंतर मी कधी पराभूत झालो नाही मानसिकदृष्ट्याने माझा कार्यकर्ता कधी खचला नाही आज सुद्धा माझा कार्यकर्ता तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच द्वेषानं तेवढ्याच द्वेषानं तेवढ्याच संघर्षासाठी आज उभा आहे आणि या सगळ्या माझ्या सहकार्यांचं संरक्षण करण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी कार्यकर्ते म्हणजे ही माझी ताकद आहे मी माझ्या जीवनामध्ये काय मिळवलं असेल तर तुमच्यासारखे हजारो कार्यकर्ते हे प्रेमानं मी जोडल्यात आणि मग याच प्रेमाचा धागा असा दृढ करण्यासाठी समाज जीवनामध्ये उत्तम तऱ्हेनं सर्वांनी मिळून काम करण्यासाठी दादा आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत एवढा शब्द देतो मला आपण सर पुन्हा हे गाणंच आहे आमचं पुन्हा राष्ट्रवादी किंवा पुन्हा राष्ट्रवादी म्हणून तुम्ही मला अतिशय मोठ्या मनाने स्वीकारलं माझ्या सगळ्या झालेल्या त्रुटीबद्दल उणीवाबद्दल आपण डोळेधाक केली आणि आम्हाला ताकद देण्याचा निकाल घेतला मनापासून मुस्लिम साहेबांचं तुमचं सर्वांचं नेत्यांचं मी आभार मानतो आणि मी थांबतो जय हिंद जय महाराज